हे बघ, असे निघतात काजू.
इकडे आग पेटलेली आहे. बघू शकतो.
काजू घ्या काजू. काजू.
सकाळी आम्ही शोधून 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 आणले.
सोनू मस्त केलं ना.
Bye bye.
काजू काजू जितके खायला यमी यमी टेस्टी लागतात ना, तितकीच त्याला मेहनतसुद्धा आहे. हा बघा, तर हे असे भाजून मग त्यातून गर काढून आपण खातो, ते काजू मिळतात. तर अनन्या मगाशी म्हणाली, त्यांनी जाऊन झाडाखालचे पडलेले शोधून शोधून सुके काजू आणले. आणि तर या पत्र्याचा उपयोग आपण भाजण्यासाठी करणार आहोत, गावचा जुगाड. हे भाजलेले काजू आहे ना, पटकन पेट घेतात, त्याला जे ऑइल सुटतं ना ते पटकन पेट घेतं, त्यामुळे भाजताना थोडं सावध राहिलं पाहिजे, अंगावर उडण्याची शक्यता असते. आणि मग हे असं मातीमध्ये पलटी करायचे भाजलेले काजू, त्यामुळे काय होतं मग ते मातीमध्ये मिक्स झाल्यावर ते पटकन विजतात. आणि अशा पद्धतीने आपण ते मग फोडून त्यातला गर काढून घ्यायचा आहे. खूप मेहनत आहे, तेव्हाच हे असे टेस्टी टेस्टी काजू आपल्याला खायला मिळतात. तर काजू कसे भाजतात आणि काजू आपल्याला भाजलेले कसे मिळतात याची पूर्ण प्रोसेस तुम्हाला आम्ही दाखवली आहे. हे बघा, सगळे फोडायच्या आधीच खायला सगळ्यांनी नंबर लावलाय, एका पाठोपाठ एक. मी जेवढे फोडते तेवढे सगळेजण खाऊन टाकतात, कारण हे ताजे ताजे काजू खायला एवढे भारी लागतात ना, एकदा तुम्ही खाऊन बघाच आणि मग सांगा.
गाईज, आपण ना इकडे काजू हे करत फोडत आहे.
मामाला दे, मामाला दे, मामाला, मामाला दे,
हे मामाला देते चावी.
मामा घे. बघ हे बाई, इथे दाखव फोडताना. मागे हो, मागे हो. हा, हे दाखव कसे फोडतायत बघ.
बघ, हे बघा, सो आता माझी आई ना फोडत आहे. इकडे आबा हे सोलत आहे.
दुपारी पण आम्ही सोडलेलो, सॉरी सकाळी. इकडे आई भाकरी बनवते, भाकरी बनवते.
नाही.
बघू शकता.
नाही बघितलं.
इकडे भाकरी ठेवले.